धाराशिवमध्ये वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस सुरू आहे. चार ते पाच दिवसांची उघडीप दिल्यानंतर जोरदार पाऊस सुरू झालाय. धाराशिवच्या परांडा तालुक्यात वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय. वादळी वाऱ्यामुळे रस्त्यावर झाडांची पडझड झाली. दूध डेअरीवर झाड पडल्यानं दूध डेअरीचं नुकसान झालंय आणि दोन गायी जखमी झाल्या. बार्शी रोडवरील पिंपळवाडी परिसरात काल चक्रीवादळाचा तडाखा बसलाय. रस्त्यावर झाड कोसळल्यामुळे काही काळ या ठिकाणी वाहतूक विस्कळीत झाली होती. धाराशिवमधील मत्स्य व्यवसायाला चालना मिळणार असल्याची घोषणा मत्स्य विभाग आणि बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी केली. तसंच मत्स्य व्यवसायासाठी भाजप कार्यकर्त्यांना प्राधान्य देण्याची मागणी जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी यांनी केली होती. तिला मंत्री नितेश राणेंनी तात्काळ हिरवा कंदील दाखवलाय. तुळजाभवानी मातेच्या मंदिरात आता वाढत्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर खबरदारी घेतली जाते. मंदिर परिसर, संस्थान कार्यालयातील स्वच्छतेबरोबरच सॅनिटायझरची फवारणी करण्यात येते. तसंच कोरोना नियमांचं पालन करण्याच्या सूचनाही कर्मचाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. नांदेडमध्ये मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर मासे खाण्याची परंपरा आहे. मृग नक्षत्रात मासे खाल्ल्यास शरीरातील दुर्धर आजार दूर होतो असा अनेकांचा दावा आहे. अशातच नांदेडमध्ये मच्छी मार्केटमध्ये मासे खरेदीसाठी खवय्यांनी गर्दी केली. एका दिवसात या ठिकाणी पंचवीस ते तीस टन माशांची विक्री होत असल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे.